sakali या गावात आंबेडकर चौकात एका पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याने दोघांना विचारले की माझ्या नावावर शिल्लक राहिलेले चौदा आर क्षेत्र आहे, त्यात तुम्ही पेरणी का केली? तेव्हा अशा विचारल्याच्या रागातून पंचावन्न वर्षीय इस्माला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच हातात असलेली भाजी कापण्याची सुरी व लाकडी टोकराने मारहाण करून त्यांना दुखापत केली. ही घटना शनिवार बावीस जून रोजी रात्री नऊ वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात रविवार दिनांक तेवीस जून रोजी दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटाला दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sachin agency, Satod road, Yawal. Sakali या गावात आंबेडकर चौक आहे. या आंबेडकर चौकामध्ये पांडुरंग नामदेव मराठे वय पंचावन्न वर्ष हे उभे होते. तेथे सुभाष भास्कर महाजन व कांतीलाल महाजन हे दोघे आले. तेव्हा पांडुरंग मराठे यांनी महाजन यांना सांगितले की माझ्या नावावर शिल्लक केवळ चौदा आर शेतीची क्षेत्र आहे, तेव्हा त्यात तुम्ही का पेरले? तेव्हा या बोलल्याच्या रागातून सुभाष महाजन आणि कांतीलाल महाजन या दोघांनी पांडुरंग मराठे यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि भाजी कापण्याची सुरी आणि लाकडी टोकराने मारहाण करून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी पांडुरंग मराठे यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये.
म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.